नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे मंगळवार, तर मंगळवारी आहे वटपौर्णिमा आणि पौर्णिमा पण आहे. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये लहान मुलांना इडापिडा नजरबाधा होत असेल तर आपल्या मुलांची कशातच प्रगती होत नसेल, अभ्यासात म्हणा किंवा नोकरीमध्ये, तर मुलांवरून पौर्णिमा असल्यामुळे काही वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत ज्यामुळं मुलांची इडापिडा नजरबाधा दूर होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही लहान असो किंवा मोठी मुलं असो तर त्या मुलांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय मग संध्याकाळी करायचा आहे. मुलांना काय करायचं आहे, दक्षिण दिशेला चेहरा येणार नाही अशा ठिकाणी बसवायचा आहे. आणि नंतर मग मुलांना तिथे बसवल्यानंतर आपल्याला थोडीशी म्हणजेच की चिमूटभर मोहरी घ्यायची आहे आणि तुरटी घ्यायची आहे आणि लाल सुक्या ज्या मिरच्या आहेत तर त्या मिरच्या आपल्याला 3 किंवा 5 तुम्ही घ्यायच्या आहेत. आणि मग नजर दोष दूर होतोय आपण जर हा उपाय केल्यामुळे. तर मग हा उपाय करत असताना तुरटी आणि लवंग ह्या घ्यायच्या आहेत आणि मग एका प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही हातामध्ये घेऊ शकता आणि मुलांवरून 7 वेळा उतरवायचं आहे. आणि तुरटी आणि लवंग ह्या 5 घ्यायच्या आहेत. त्यामध्ये एक प्लेट घेऊ शकता किंवा कागद घेतला तरीही चालेल. 7 वेळा उतरवून झाल्यानंतर आपल्याला मग काय म्हणायचं आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांची इडापिडा दूर होऊ दे, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि त्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला घरातच जाळून टाकायच्या आहेत, घराच्या बाहेर घेऊन जायच्या नाहीत. तर हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे 6 नंतरच हा उपाय करायचा आहे. किंवा मग तुम्ही घराबाहेर टाकू शकता, पण यामुळे काय होतं की एखाद्या व्यक्तीचा पाय वगैरे पडेल, ह्या गोष्टीची मग आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे मग इतरांचा काही त्यावरती पाय पडणार नाही, इतरांना त्याची इजा होणार नाही. मग अशा ठिकाणी तुम्ही टाकू शकता. शक्य होत असेल तर तुम्ही घरामध्येच ह्या गोष्टी जाळून टाकायच्या आहेत आणि तुम्ही ते घराबाहेर पण जाळू शकता. म्हणजेच की घराच्या जवळपास जिथे जागा असेल तिथे पण तुम्ही ह्या वस्तू सगळ्या जाळून टाकू शकता. तर तुमची मुले जर बाहेरगावी राहायला असतील तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, मग चारही दिशेला उतरवायचं आहे. म्हणजेच की पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या चारही दिशेला उतरवायचं आहे असा उतारा आणि मग तो उतारा घराच्या बाहेर जाळून टाकायचा आहे. असा उपाय केल्यामुळे काय होतं की मुलांची नजरबाधा वगैरे दूर होते आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते आणि मुलांना कधीच कोणत्या गोष्टींमध्ये अडचण येत नाही. कारण आपण पौर्णिमेच्या दिवशी कोणतेही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आणि नंतर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे, तर तो काय करायचा आहे, संध्याकाळीच हा उपाय पण करायचा आहे. थोडीशी पिवळी मोहरी आणि 2 लवंग घ्यायचे आहेत आणि 2 वेलची घ्यायच्या आहेत आणि मग ह्या ज्या वस्तू आहेत तर हातात घेऊन हा उपाय आपल्याला करायचा आहे किंवा मग तुम्ही एका प्लेटामध्ये पण घेऊ शकता. आता घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. उतरवत असताना आपल्याला मग काय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे. आणि उतारा उतरवताना ती व्यक्ती बोलू नये किंवा मग जी व्यक्ती उतारा उतरवणार आहे प्रत्येक व्यक्तीवरून तर त्या व्यक्तीने 7 वेळा हा उतारा उतरवायचा आहे. आणि उतारा उतरवत असताना कोणाशीही बोलायचं नाही, फक्त आपला मंत्र म्हणायचा आहे श्री स्वामी समर्थ असा. आणि घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेला हा जो उतारा आहे तर फेकायचा आहे. बाहेर येत असताना मागे वळून बघायचं नाही आणि घरी येत असताना पण मागे वळून बघायचं नाही. कारण की काय होतं, आपण ज्यावेळेस घराच्या बाहेर हा उतारा फेकण्यासाठी जात असतो तर ती नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करेल, म्हणून मग बाहेर येत असताना आणि बाहेर घरातून जात असताना मागे वळून बघू नये. आणि नंतर मग काय करायचं आहे, घरी आल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपली जी पण काही कामं आहेत तर ते करायचं आहे आणि नंतर मग घरातच प्रवेश करायचा आहे. आता कोणताही दोष असेल, इडापिडा असेल, आजारपण असेल तर मग हा जो उपाय आहे असा उपाय आपण अमावस्येला पौर्णिमेला हा करतच असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे. आता हा उपाय करायचा आहे की तो जो नारळ आहे तर तो पाणी असलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि नंतर तो नारळ स्वतःवरून 7 वेळा उतरवायचा आहे. आता स्वतःवरून उतरवत असताना कोणाशीही बोलायचं नाही, उतरवून झाल्यानंतर खाली ठेवायचं नाही आणि तो जो नारळ आहे जवळपास जिथे कुठे मारुतीचं म्हणा मंदिर असेल तर तिथे आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, तो जो नारळ आहे तर तो नारळ आपल्याला तिथे अर्पण करायचा आहे. तो नारळ फोडायचा नाही, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जात असताना कोणाशीही बोलायचं नाही किंवा मंदिरात गेल्यानंतर पण जोपर्यंत आपण नारळ अर्पण करत नाही तोपर्यंत कोणाशीही बोलायचं नाही. मंदिरामध्ये बसायचं आहे आणि मग हनुमानाला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातील ज्या पण काही मुलांसाठी प्रगती होत नाही किंवा मुलांना काही नजरबाधा इडापिडा असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे. आणि मग आपल्याला तिथे बसून जर आपल्याला हनुमान चालीसा पठण करणं शक्य होत असेल तर आवर्जून आजच्या दिवशी हनुमान चालीसा पठण करायचं आहे. आणि जर शक्य होत नसेल तर मग घरी आल्यानंतर मग आपल्याला हनुमान चालीसा पठण करायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही स्वतःसाठीच करायचा आहे, हा उपाय दुसऱ्यांसाठी करता येणार नाही. कारण की हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात. म्हणून मग हा उपाय करत असताना जर सुतक वगैरे असेल, विटाळ असेल तर हा उपाय मग करू नका. आणि गर्भवती महिला असतील तर त्या महिलांनी मग हा उपाय अजिबात करू नका. आणि आजच्या दिवशी वटपौर्णिमा असल्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच महिलांचं काय होतं की काही चुका अशा करतात की त्या महिलांना माहिती नसतात, ज्या चुका केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आपण कोणतेही सेवा उपाय करतच असतो पण त्याचं फळ मिळत नाही, कारण की आपल्याकडून काही चुका होत असतात. आपण त्या चुका मुद्दाम करत नाही, पण आपल्याला त्या चुका कोणत्या चुका होतात हे माहितीच नसेल तर त्यावेळेस मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर घरामध्ये प्रगती होते, उपवास करूनच मग ही जी पूजा आहे तर वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आता शक्य होत नसेल एखाद्या व्यक्तीला उपवास करणं म्हणा किंवा एखाद्या महिलांना बाहेर नोकरीसाठी वगैरे असतील तर त्या महिलांनी मग उपवास न करता पण पूजा केली तरीही चालेल. आता बऱ्याच महिला नोकरीसाठी बाहेर असतात, म्हणून मग जिथे कुठे मोठं झाड असेल वडाचं तिथे जाणं शक्य होत नाही. म्हणून मग त्या महिला काय करत असतात की वडाच्या झाडाचं एखादं लांब पान म्हणा किंवा एखादी लांब फांदी म्हणा घरी घेऊन येतात आणि मग ती फांदी घरी घेऊन आल्यानंतरच त्या झाडाची मग तशा पद्धतीने पूजा करत असतात. तर ही एक चूक चुकूनही महिलांनी करायची नाही, कारण की आपण जर फांदी आणून पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. कारण की भरपूर महिला वडाचे झाड घरी आणून पण पूजा करत असतात. आता आपण जर वडाचे झाड घरी आणून पूजा केली तर त्याचं पण फळ आपल्याला मिळत नाही, कारण की कोणत्याही वडाच्या झाडाची पूजा करत असताना ते झाड 7 फुटीचं असेल किंवा जास्त मोठे झाड असेल तर त्याची पूजा केली आपण तर मग आपल्याला त्याचं फळ नक्की मिळत असतं. मग त्याच झाडाची पूजा करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून मग घरामध्ये फांदी म्हणा किंवा मग एखादं वडाच्या झाडाचं रोपटं म्हणा ते घरी आणून मग तशा झाडाची पूजा करण्याला आपल्याला तशा पद्धतीचं मग फळ मिळत नाही. म्हणून मग आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसंच आपण वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपण जे पण काही चुका वगैरे करत असतो तर त्यामध्ये काय करतो की वडाच्या झाडाला आपण दोरा गुंडाळत असताना काय करत असतो की गाठ मारत असतो. तर गाठ न मारता तो दोरा तसंच ठेवायचा आहे, कारण की आपण जो सगळा दोरा घेऊन जातो वडाची झाडाची पूजा करण्यासाठी त्यावेळेस मग तो दोरा आपल्याला तिथेच ठेवून यायचा असतो. पण बऱ्याच महिलांचं काय होतं की तो दोरा घरी घेऊन येत असतात, पण ह्या गोष्टीची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि सुतक मासिक धर्म असेल तर पूजा करू नये. जर गरोदर महिला असेल आणि त्या महिलांना जर 6 महिने झाले असतील तर त्या महिलांनी मग पूजा करू नये. आपल्या शरीराला कोणतीही इजा होणार नाही, यामुळे आपण पूजा तशा पद्धतीने केली नाही पाहिजे. आणि त्याचप्रमाणे तामसिक पदार्थ आजच्या दिवशी चुकूनही खायचे नाही. किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला आजारपण असेल, औषध गोळ्या चालू असतील तर त्या व्यक्तीने शरीराला त्रास करून घेऊन उपवास न करता पूजा केली तरी पण चालेल. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टींची काळजी घेऊन आजचा दिवस जो आहे तर तो साजरा करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे. आणि मुलांवरून ह्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत तर ह्या वस्तू पण आपल्याला उतरवून टाकायच्या.